पालक पकोडे हे वरण ओ माय गड आणि इथं भात लावला कुकरमध्ये आज चपात्याला सुट्टी आहे आज चपात्या नाही बनवायच्या पालक वरण केलं भात केला आणि थोडेसे पकोडे हे पालक पकोडे तळत आहे तर बघा गॅसवर तेल चढवलेलं आहे आता याच्यामध्ये आपण पालक पकडे तळून घेऊ मी आता बसले किचन वाट्यावर कारण की मी किचन वाट्यावर बसूनच स्वयंपाक करते उभं राहून करायचं म्हटलं की माझे पाय दिसतात तर बघा

भाजी है सांबर हिम्मे इडली वगैरह है मित्रों बढ़ू खाने की टेस्ट कसी है एक भजा में उचलतो खाने प्रयत्न करते सही नियमित मीटर होत्री होता है होने के टाइम कि मैं निशा के लिखा जाती हूं होती है जैसे स्टैंडर्ड डिजीनी बनले मित्रला जेवना मध्ये रोज सहन काही लागते तळाण वरण इशावा बनवारा और टमाटर तेल

Goodbye.